का मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्रतीक गावणूक तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आता पुन्हा एका नवीन दिवसाची सुरुवात झाली आहे, पुन्हा एका नवीन ट्रिपची सुरुवात झालेली आहे. काल आपण घरातली सगळी मोठी मंडळी होती, त्यांच्यासोबत ट्रिप प्लॅन केली होती. आणि आज सगळे बच्चे पार्टी आणि आपले फ्रेंड्स जे आहेत, मित्र आहे माझा अक्षय, त्यांच्यासोबत आपली ट्रिप प्लॅन केलेली आहे. कालचा आपला दौरा हा केळशी साईडला होता, तर आपला आजचा दौरा हा दापोली साईडला असणार आहे. बरंच काही बघायचं आहे तिथे, बरंच काही सर्च करून आलो होतो मी मुंबईवरून. आता बघूया काय काय आपल्याला तिथे नियर बाय बघायला भेटतं आणि काय काय नवीन बघायला भेटतं आहे अजून तिथल्या ते जवळपास. 8:30ला निघायचा टाईम ठरला होता, 8:45 वाजायला आले. मुलं तर आम्ही रेडी झालेलो आहेत, बाय आमची अजून रेडी झालेली नाही आणि एक मैत्रीण आहे तिची, तीसुद्धा रेडी झालेली नाही आहे. तर आता बघूया किती टायमात खरोखर ॲक्च्युअल निघायला भेटतं आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा, कारण का खूप मस्ती आणि बरीचशा नवीन गोष्टी बघायला भेटणार आहे तुम्हाला. कदाचित तुम्ही बघितल्या असेल, <laughs> माझ्या ह्याच्या नजरेने पण बघा कधीतरी. तर व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत राहा. चला भेटूया पुढे. येतात सगळी मंडळी, ते आले की पुन्हा एकदा. मोठी लाईन लागली, आपला आला नंबर, पण प्रेशर नाही आहे गाडी CNGला. प्रेशर नसल्यामुळे आपण थांबलो आहे थोडा वेळ. आपला नंबर आलेला आहे. आउटसाईड CNG असल्यामुळे पहिल्यांदा नंबर लवकर आला आहे आपला, कारण बाकी सगळे आले ते कंपनीवाले, त्यामुळे त्यांची लाईन वेगळी आहे आणि आपली लाईन वेगळी आहे. मस्त आहे ना बघा, लाल मातीत कोरला आहे पूर्ण डोंगर, पोखरून केलेला आहे पूर्ण बघा. नवीनच पंप आहे हा. दापोलाला तुम्हाला दापोलपासून म्हणजे दापोल सिटीवरून थोडंसं 3-4 किलोमीटर लांब आहे. हा एकच चांगला आहे म्हणून सगळेजण बरेचसे लाईन लावून इथे येतात. दापोली येऊन पोचले आता आपण. एक छोटासा ब्रेक घेतला आहे. मग CNG भरायला थांबलो होतो. आता बोललो रस्ता आपल्याला येताना परत दुसरा रस्ता घ्यायचा आहे. सो आता जरा जेवढं सामान आपल्याला घ्यायचं आहे दापोलीवरून ते घेऊया आणि मग एक सरसकटच जाऊया. लोक पाठीमागे महाराज आहेत. दापोलीमध्ये फिरतोय थोडंसं शॉपिंग. काही आपण माणसं आल्यानंतर आम्हाला थोडंसं सामानाची लिस्ट दिलेली आहे, गोळ्या आणा. अक्षयने पण गोळ्या वगैरे घेतल्या मेडिकलमधून. आता महत्त्वाचं देवस्थान झालं आपल्या, एक गावठी देवस्थान, त्याच्याशिवाय गावामध्ये कामं होत नाहीत. जाऊया आता आपण ऑन the way त्या साईडलाच हे दापोलचं बाजार आहे.
पाहुण्या पाळायची नाही त्या करायची.
फायनल आपण लोकेशनला पोहोचलो आता. दाभोळला चंडिका देवी मंदिराच्या इथं पोहोचलो आता. पाठीमागेच आहे मग मंदिर. आणि आमचे प्रवासी नेहमीप्रमाणे आजारी पडलेले आणि बाकीचे मंडळी.
पाचा उडाला.
बराचसा प्रवास करून बराचशी खरेदी करत दापोलीला बराच टाईम गेला आपला खरेदी करता करता. म्हणजे सकाळी निघालो लवकर तरी पण 1 वाजला इथे पोचता पोचता आता. तर बघू अजून काय काय बघायला भेटतं. अजून बरंच फिरायचं आहे, जेवायचं सुद्धा आहे. तर फटाफट जाऊया, दर्शन घेऊया आणि त्यानंतर भेटू पुढच्या प्रवासामध्ये. बघा ही बघा नंदू काय करताय आमची, करताय गो. लागलं काय मंदिर बघा, हे काम चालू आहे थोडंसं. सुंदर असं स्वयंभू चंडिका देवी मंदिर आहे.
एकदम आतमध्ये आहे ना.
मस्त असं दर्शन झालं आता आपलं.
माझं दुसऱ्यांदा झालं माझं.
आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता बिलकुल पण, म्हणजे मोबाईल बिलकुल पण अलाउड नव्हता, त्यामुळे आपल्याला दाखवता आला नाही. सुंदर असं आतमध्ये गाभार आहे, एकदम शांत असं गाभार आहे.
मी आलो तेव्हा ते अशी शेड वगैरे नव्हती.
पूर्णपणे मोबाईल मतलब टॉर्चसुद्धा अलाउड नाही आहे मोबाईलची. फक्त दिव्याच्या प्रकाशामध्ये आपण जायचं पुढे पुढे. कातल आहे पूर्ण, कातलाच्या दगडात कोरलेलं आहे बघा, कातलाच्या दगडात आहे पूर्ण, बघू शकता.
संदूक काय पियाचं आहे. इकडे पण आहे, तिकडे या पाया पुढे.
नाही वर.
मस्त असं मंदिर. बघूया अजून बाकीचं काय. बघा कसं कातलात आहे पाणी.
आणि एक जेसीबी.
निघालोय आता आपण, निघतोय आता इथून थोड्या वेळात.
सेल्फी तर काढ एक.
पुढं नाही, तिला पण मागं असंच होतं मग अशी झालं तर.
दर्शन झालेलं आहे देवीचं, तर आता इथून निघतोय. आता कुठल्या लोकेशनला जायचं आता?
आता लाडघर ब्रिज
का परशुराम जन्मभूमीला?
आहे जवळ आहे, माहित आहे.
ऑन the vetch आहे ते. ते करून नंतर मग लाडघर बीचला जाऊया संध्याकाळ होईपर्यंत, म्हणजे बरोबर सनसेट पण काय बघायला भेटला तर चांगलं बसनी.
तू चालू केलं, टायमिंग कुठं दिसतंय?
हां चला.
पण आले, आता सुरुवात करतोय व्हेज. घरी पूजा असल्या कारणाने आज व्हेज खावं लागणार आम्हाला पण. चला सुरुवात करा.
मी पण.
या, तू पण सुरुवात करा तिथे.
तुला हवाय?
चिकन नाही भेटलं म्हणजे
म्हणजे छान त्यातला आपण त्यात खाय.
अक्षयचं ताट अजून आलं नाही, नॉन व्हेज ताट.
मग तू का नाही खातायस? तुला हवाय?
चला सुरुवात करून घेऊ.
तर बरं खातन घे, गरम आहे तुला नाही.
काय गवारची भाजी.
व्हेजच्या थालीत नाही आलं आम्हाला.
जेवण खाऊन झालं, आता निघतोय आता इथून. मस्त असं लोकेशन होतं इथे. जेवण झालं आपलं. आता बराचसा उशीर झालेला आहे, ऑलमोस्ट 3 वाजायला आले यार. कधी पोहोचणार आपण पुढच्या लोकेशनला? दाखवते इथून 14 किलोमीटरच. बघूया, लवकरात लवकर जाऊन येऊ, कारण बरेचसं करायचं आणि घरी पण जायचं आहे आपल्याला. भेटूया गाडीत आता डायरेक्ट लोकेशनला. लोकेशनला पोहोचलो आता आपण. बघू शकता तुम्ही इथे मस्त असं जाऊया आतमध्ये काय बघायला अजून. सुंदर असं दृश्य, एकदम डोंगराच्या टोकावर आहे. कोकंब किती आले लक्षा. चढ कोकमावर चढ. कोकमाने झाडावर किती कोकम आले बघा. वा,
चष्मा कुठे आहे दादा?
नजारा बघा सुंदर असा एकदम. कसला नजारा दिसतोय.
हे बाजून कोरपे या
थांब जरा, जबरदस्त.
पकडायला लागेल.
मध्ये गाव आहे.
कोरपे बाजून हे.
वा, मस्त वाटतं. कोकम बघा किती आले त्याला. मग कोकम किती आलेत, पूर्ण झाड भरलंय ते. आणि लोकेशन सुद्धा मस्त आहे. हाय अजून काहीतरी फिरायसारखं. हे लोक इथं बसलेत निवांत.
कोकम पाहिजे, कोकम.
नको अक्षयला सांगा.
पाहिजे.
ॲरो दाखवले तिथे एंट्रीसाठी. बघूया काय आतमध्ये. इकडनं या साईडला हो, कुछ तो अंदर है, काहीतरी आहेत मध्ये. चला, त्या साईडने गेट बंद होतं पण एक गेट चालू आहे. तो ॲरो दाखवलाय, आतमध्ये जावा. आणि हे आपण एंट्री केलेली आहे. वा, ध्यान मंदिर आहे. ते आवाज होतोय, किती मस्त बनवलंय.
आहे बीच वरती. चला चला, beach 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 beach.
थोड्याच वेळात आपल्याला नजाऱ्यांचा आनंद भेटेल, लाटांचा आनंद भेटेल. हा घेतलेला आहे.
भारी आहे.
काय आहे?
भारी आहे.
हा पेन पार्क आहे वाटतं.
काढू एक केदारला इथंच ठेवा. हा.
अरे तुझ्या.
जीव त्याचा.
फायनली सुंदर अशा बीचवरती पोहोचलोय आपण. बघू शकता लाडघर ब्रिज आहे हा लाडघरचा, खूप जबरदस्त नीट बीच आहे. आपला केसीचा बीच पण चांगलाच आहे, खूपच चांगला आहे त्याच्या. ठीक आहे, बरेचसे स्पोर्टिंग इव्हेंट सुद्धा आहेत तिथे. पण आता मला वाटतं टाईम नाही झालेला आपला, किंवा पाणी उद्या काय चालू करणार ते. पण बरंच काय काय आहे इथे. आम्ही तयारी झाली आता, ते चेंज थोडंफार केलं आहे. आम्ही दोघंच हे करायचा विचार करतोय. आता बघू पाण्यात जायचं की नाही अजूनपर्यंत. चेंज तर केलं आहे आम्ही, पण मस्त वाटतं. हा वारा पण भारी सुटलाय मस्त असा. त्यामध्ये हा लाटा समुद्राच्या खूपच भारी, लय भारी, जबरदस्त. आजचा ट्रॅव्हल टूर एकदम मस्त झालाय, खूप धमाल मस्ती, बऱ्याचशा गोष्टी बघायला भेटल्या आणि बरेचसे नवीन रोड, नवीन गाव बघायला भेटले. खूप फिरलो आम्ही. खूप दापोली याआधी एवढं कधी एक्सप्लोअर केलं नव्हतं, म्हणजे एवढं मी फिरलो नव्हतो, कारण याआधी गाडी हातात नव्हती आणि कधी असं फिरणं झालं नाही, गावाच्या बाहेर जाणं कधी झालं नाही. त्यामुळे आत्ता जे फिरलो ना 2 दिवसात, गेल्या 2 दिवसात, काल फॅमिलीबरोबर, मोठ्या लोकांबरोबर आणि आज त्यावेळी चिल्लर पार्टीसोबत एवढं फिरलो ना, ते खूपच खूपच जास्त फिरणं झालं माझं. खूप मजा झाली, खूप मजा आली, धमाल मजा. Thanks for my friend, त्याने मला गाडी दिली. खरंच सांगतो, खूप फिरायला भेटलं, जबरदस्त मस्त माहोल. बुम बुम विचारायला जाऊया बनाना राईड बघूया कितीला आहे, विचारून ते पण चालू का नाही अजून पण चालू असायला पाहिजे होती. दोघं गेले.
अरे जा, काय नाही होत.
अक्षयाची धमाल मस्त चालू झालेली आहे. ए, जास्त पुढे जाऊ नको. पाणी कमीच आहे तसं, तुझ्या पायापर्यंतच लागतंय. आलेली आहे लाट.
बघ केवढा लाव गेलाय. ही माती सरकते खालती खालती.
आता अक्षता उडी मारेल. मग उडी मारला.
भिजायला आली आहेस ना? जा मामा सोबत. किती लांब गेलाय?
मग अरे यार.
आम्ही पण येता मागून. पाणी किती हे आहे स्वच्छ.